नमस्कार आमच्या मुला मुलींना. दुपारी आली कामावनं, पण जरा झोपली. ते पावसात आम्ही भिजलो, त्याच्यामुळे लय डोकं दुखतंय अहो पावसाने. आवी दादा सुद्धा भिजून येतोय, मी पण भिजते कामात. ते जरा झोपली. झोपल्यावर म्हणलं आता दुकानला गेले, आता योगिताला बी बरं वाटा नाही. ते म्हणलं योगिताला जरा चहा करून द्यावा. ही काय आता दूध ही घेऊन आली, दूध साखर घेऊन आली, बटर घेऊन आली. ते जेवले नाही सकाळपासनं. ते म्हणलं चहा बटर तरी खायत, म्हणून म्हणलं आता चहा करावा आपला. तर म्हणलं मुला मुलींना आपलं दुपारनं हिडीव काय गेला नाही, म्हणून आता टाकावं म्हणलं. कामावनं आल्या आल्या काय जमलंच नाही, झोपली झोपली ती झोपली तशीच. योगिताला बी उठ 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 कटाळली जेवायला, तर ती काय उठाना. मग म्हणलं आता चहा करून द्यावा तिला. ते ना बाई, घे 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 घे. बघा मायरो कशी काय आपलं काम करते, लय हुशार आहे. मारू, बोल की मावशाला काकांना. मी लय काम करते म्हणा. मी आईच्या हाताखाली लय काम करते.
मी हातावर करते.
आईच्या हाताखाली लय काम करते मी.
हातावर करते मी.
हातावरच नाही, हाताखाली आईच्या देते मी.
हातावर देते जरा
हा. मी लय कामाची आहे.
काम मी आहे कामाची.
होतंय काय नाही, 8 दिवसाला 15 दिवसाला एकाएकीच काय होतंय काय कळाना. माझं तर काय डोकं चालाना, आपलं तर डोकं चालाना बाबा.
नाही.
हो, आता काल दवाखान्यात ना आली, हे झालं तर दवाखान्यात तर गेली तर आज तर जामच झाली.
तर भावा बहिणींनो, माझ्या आयडीवर तर मी मला बरं वाटस तोपर्यंत व्हिडिओ नाही बरं का टाकणार मी. आणि आता बी माझी व्हिडिओ काढायची नव्हती, पण आई काय म्हणली व्हिडिओ काढ, मुला मुलींना बोलायचंय मला.
काय आपलं तर डोकं चालाना, काय होतंय काय नाही. एका एकीच लगेचच गडी 4 दिवस चांगले की लगेच 4 दिवस असं. आता काय करावं आपण तरी, आपल्या माग आपली वडवड. मी जर कामावर आले तर ही जाम झोपली.
काय होतंय म्हणलं तर म्हणते थंडी वाजून येते.
दवाखान्यात कालच जाऊन आली दवाखान्यात.
एक 4-5 दिवस चांगलं की लगेच 4-5 दिवसाने असं होतंय.
म्हणून तूच बोला आहे म्हणा, मी माझ्या आयडिया नाही व्हिडिओ येणार लवकर म्हणा.
तर योगिताच्या आयडिया काय तिला बरं वाटत तोपर्यंत नाही आयडिया येणार. आपल्या आवीदादाच्याच आयडिया इडिओ येतील. तर
ती पण मी दिसले आता आवे दादा नाही म्हणून भावा बहिणींनो मी.
ती आवीदादा काय आता नाही कॅमेरा धरायला आणि ते मला काय जमत नाही, म्हणून योगिताला मी म्हटलं बघू पाठवू दे ग, म्हणलं इडिओ आवे दादा बी नाही, म्हणलं तेवढा इडिओ काढ.
नाही.
दूध तापवून ठेवलंय वाटीत. आता म्हणलं चहा द्यावा करून आणि बटर स्वयंपाक करावा लागल. आणि एक आता किती वाजल्यात, किती वाजल्या ते आता तुला चहा देते ना, आपल्या स्वयंपाकाच्या मार्गाला लागते की पावसा पाण्याचे.
मला तर नको, माझ्या वाटणीचा करू बी नको स्वयंपाक.
आणि मग नको का करू, हाय आम्ही पुरत्या चपाती.
हा, राहू दे.
काय मला बी कटाळा येतोय.
हायच्या बटर खाऊ, मी तर झोपणार आहे आता गोळ्या खाऊन.
मग हाय आवी दादा पुरता स्वयंपाक शिल्लक, पण तरी बी जमलं तर करेन काय एखादी भाकरी त्याला काहीतरी कालवण.
I bye bye म्हण, माझा हातच लय हे होतोय.
तर आपला नमस्कार मुला मुलींनो, आता भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओ मध्ये. आपला आवी दादा आल्या. Bye bye.
हा.